नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण मस्त अशी सोयाभाजी बनवणार आहोत. तर खूप छान लागते मैत्रिणी, नक्की करून बघा, वेगळ्या पद्धतीने आहे आणि तुम्ही पनीर बनवताना त्याहीपेक्षा छान लागते एकदम. तुम्ही पुरीसोबत, चपातीसोबत, गरम गरम भातासोबतही खाऊ शकता. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारी रेसिपी नक्की एकदा ट्राय करून बघा. आपण नेहमी पनीरच बनवतो. पनीर खाऊन खाऊन पण कंटाळा येतो कधी कधी, आपल्याला येतो, मुलांना पण येतो, म्हणजे फॅमिलीमध्ये सगळ्यांना येतो कधी कधी. तर नक्की सोयाबीनची अशी रेसिपी करून बघा. तर तुम्ही पनीर बनवताना ते पण फेल ह्या रेसिपी पुढे. इतकं सुंदर, इतकं अप्रतिम, इतकं छान लागते रेसिपी. टेस्टला तर खूप छान लागते, नक्की करून बघा मैत्रिणींनो. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ थोडाही स्किप करू नका. रेसिपी स्टेप बाय स्टेप मी कशी दाखवलेली पूर्ण बघा मैत्रिणींनो. तर इथे मी 3 शिमला मिरची घेतले, बिया काढून घेतलेल्या आतल्या. आणि आपल्याला खूप छोटे तुकडे करायचे नाही, एकाचे फक्त 4 तुकडे करायचे आहेत. तर बघा इथे शिमला मिरची आपली साफ करून झालेली आहे. त्यानंतर इथे तुम्ही शिमला मिरची रेड कलरमध्ये असते ती पण घेऊ शकता, पण माझ्याकडे रेड नव्हती, मी टोमॅटो टाकणार आहे. तर एक टोमॅटो घेतलेला आहे, त्याच्या पण अशा मोठ्या मोठ्या मी फोडी करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला आता इथे कांदा घ्यायचा आहे आणि आपण दही ठेवलेलं आहे मैत्रिणींनो, आपल्याला दह्याचा इथे वापर करायचा आहे. दही आपल्याला पाणी निचरायला ठेवून द्यायचं आहे. आपण जेव्हा मॅरिनेट करू ना सोयाबीन वगैरे या सगळ्या भाज्या, तर त्याला बिलकुल पाणी नाही सुटणार. त्याच्यासाठी दह्याला आपल्याला दह्याचं पूर्ण पाणी अगोदर मी नितरायला ठेवलेलं आहे. तर इथे मी 2 कांदे घेतलेले आहेत. कांदे पण आपल्याला तसेच चिरून घ्यायचे मैत्रिणींनो. रेसिपी नक्कीच एकदा मैत्रिणींनो नक्की ट्राय करा, खूप छान लागते, एकदम भारी लागते. तर ही रेसिपी बनवल्यानंतर घरामध्ये नक्कीच तुमचं कौतुक पण होईल आणि सगळ्यांना आवडणार. मुलं घरातले सगळे बोलणार, परत परत बोलणार, म्हणजे बोलणार की पनीरपेक्षा ही रेसिपी बनव, छान लागते. तर इथे आपण कांद्याचे पण 4च काप करून घेतलेले, मोठा मोठा ठेवायचा आहे, पूर्ण एक एक म्हणजे असं पीस वेगवेगळा करायचा आहे. इथे बघा दही कसं मी पाणी निचरायला ठेवून दिलेलं होतं, तर पाणी निचरलेलं आहे दह्यामधलं. किंवा तुमच्याकडे असं काही नसेल तर तुम्ही कपड्यातही ठेवू शकता किंवा चहाच्या गाळणीमध्ये ठेवा. आता हे दही आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर इथे मी काढून घेते एक भांड्यामध्ये. आता या दह्यामध्ये बघा एकदम घट्टसर असं दही झालेलं आहे. या दह्यामध्ये आता आपल्याला काय काय टाकायचं आहे बघा.
तर लाल मिरची पावडर टाकायची आहे, याने कलर पण छान येतो आणि तिखट पण थोडाच, म्हणजे खूप तिखट नसते, फक्त कलरसाठी मिरची असते मिरची पावडर. तर 1 चमचा मी मिरची पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर टाकून घेतलेली आहे. आता त्यानंतर इथे आपण धनाजिरा पावडर टाकायची आहे. याच्यामध्ये सुके मसाले आपण टाकणार आहोत सगळे. तर धनाजिरा पावडर मी टाकून घेते बघा. धनाजिरा पावडर 1 चमचा टाकायचा, थोडीशी जास्त टाकली तरी चालेल. अर्धा चमचा हळद टाकून घेतली आहे. त्यानंतर इथे थोडीशी जास्त आपल्याला कस्तुरी मेथीचा वापर करायचा मैत्रिणींनो, खूप छान लागते, टेस्टला एकदम वेगळी लागते, खूप छान लागते कस्तुरी मेथीने. तर हातावरती चोळून घ्यायची, नंतर आपल्याला कस्तुरी मेथी टाकायची. मीठ टाकून घेतलेलं आहे आणि थोडंसं तेल टाकायचं आहे. तेल आपल्याला किती 2 ते 3 चमचे आपण पोहे खातो त्या चमच्याने याच्यामध्ये ह्या बॅटरमध्ये तेलाचा पण आपल्याला इथे वापर करायचा आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे आपलं जे आपण दह्याचा वापर केलेला आहे तो पूर्ण प्लेन झालं पाहिजे. तर दही आपलं मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर इथे मी 2 ते 3 चमचे पोहे खातो त्या चमच्याने तेल टाकून घेतलेलं आहे. तेल टाकल्यानंतर आपल्याला परत एकदा मिक्स करायचं आहे, व्यवस्थित मिक्स करायचं आहे मैत्रिणींनो. नक्की रेसिपी तुम्ही कोणाला तरी बनवून म्हणजे बनवून खायला घाला, तुमचं इतकं कौतुक होईल ना मैत्रिणींनो, खरंच सांगते मी. आणि कसली भारी लागत होती, माझं तर कौतुक झालेलं आहे, तुमचं पण करून घ्या कौतुक नक्कीच. मला जेवण बनवायची ना मैत्रिणींनो खूप अशी आवड आहे, वेगवेगळे पदार्थ बनवायची भरपूर अशी आवड आहे. आणि सोयाबीन बघा मी गरम पाण्यामध्ये भिजायला ठेवलेलं, तर पाणी आता आपल्याला गाळून घ्यायचं आहे सोयाबीनचं. ही सोयाबीन आपल्याला 4 ते 5 पाण्याने, कारण मैत्रिणींनो त्याच्यामध्ये ना असा फेस निघतो ना, 4 ते 5 पाण्याने नळाखाली स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. त्याच्यामधला पूर्ण फेस जाईपर्यंत धुवायची आहे. तर मी नळाखाली व्यवस्थित अशी धुवून घेतलेली आहे आणि एकदम कडक हाताने पिळून घ्यायची, बिलकुल पाण्याचा अंश त्याच्यामध्ये राहिला नाही पाहिजे. तर दह्यामध्ये मी कांदा, टोमॅटो, शिमला मिरची आणि सोयाबीन धुतलेलं होतं ते टाकून घेतलेलं आहे. आता व्यवस्थित असं सगळ्यांना आपलं हे दही आपण जे मसाले त्याच्यामध्ये टाकलेले आहेत ते सगळे असे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. म्हणजे आपले सोयाबीन आणि भाज्यांना पूर्ण लागलं गेलं पाहिजे दही. आपल्याला हे 10 मिनिटांसाठी झाकून ठेवून द्यायचं आहे एक साईडला, म्हणजे छान असं मॅरिनेट होईल. तर बघा दही सगळ्यांना लागलेलं आहे, कांदा, टोमॅटो, शिमला मिरची आणि सोयाबीन, आणि खूप छान सुगंध पण येतो. आपले 10 मिनिटांसाठी मी साईडला ठेवून दिलेले आहे. आता इथे आपल्याला कढई घ्यायची, तेल टाकायचं आहे. तेल कडकडीत आपल्याला गरम करून घ्यायचं आहे.
तर इथे तेल टाकून घेतलेलं आहे आणि जे आता आपण ज्या भाज्या सोयाबीन आपण मिक्स करून ठेवलेलं होतं 10 मिनटानंतर घेतलेलं आहे बघा मी. तेलावरती आपल्याला हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. कढई असं घ्या ना मैत्रिणींनो, त्याला हे चिपकलं गेलं पाहिजे नाही, व्यवस्थित असं म्हणजे भाजलं गेलं पाहिजे कढईमध्ये. दिसायला ना खूप छान दिसत होतं मैत्रिणींनो, कलर पण खूप छान आलेला. आता 1 ते 2 मिनटासाठी आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. इथे मी अर्धा लिंबू टाकून घेतलेला आहे. लिंबू हवा तर तुम्ही स्किप पण करू शकता, पण लिंबाने छान आंबट असं छान लागतं, टेस्ट छान लागते. 1-2 मिनटासाठी आपल्याला परतून घ्यायचं आहे, व्यवस्थित शिजून घ्यायचं आहे तेलावरती. तर इथे मी शिजून घेते. तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या शहरातून गावातून बघतात मैत्रिणी नक्कीच मला कॉमेंट करा. म्हणजे माझी YT family कुठपर्यंत पोचली ते तर मला कळेल ना मैत्रिणींनो. तुम्ही व्हिडिओ बघतात, व्हिडिओला व्ह्यूज छान येतात, पण लाईक कमेंट्स बिलकुल करत नाही मैत्रिणींनो तुम्ही. तर तुम्हाला अशाच मी माझ्या म्हणजे खूप अशा हे रेसिपी राहत नाही, आपल्या ज्या घरगुती आपल्या घरातून ज्या म्हणजे बनवता येतील कोणालाही पटकन अशाच मी रेसिपी दाखवत असते. तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा, कोण नवीन मैत्रिणी आपल्या चॅनलवर असतील तर. तर बघा आपलं सोयाबीन भाज्या व्यवस्थित अशा तेलामध्ये परतून झालेल्या आहे. आता आपण आपल्याला त्यालाच फोडणी द्यायची. अजून इथे तेल टाकून घेतलेले, तेलाचा थोडा जास्त वापर करा मैत्रिणी. अशा अशा रेसिपी कधीतरी बनवल्या चमचमीत झणझणीत आणि थोड्याशा तरीवाल्यात थोडंसं तेल छान वाटतं. तेल थोडं जास्त टाकून घेतले, तेल कडकडीत गरम झालेलं आहे. त्यानंतर 1 चमचा मी जिरं टाकलेलं आहे याच्यामध्ये. जिरं आपल्याला थोडंसं ब्राऊन होऊन द्यायचं. इथे 2 कांदे घेतलेले आहेत मी. कांदा मिक्सरला फिरून घेतलेला आहे, खूप बारीक अशी पेस्ट नाही करायची मैत्रिणींनो. मिक्सरला जसं आपण कांदा चिरतो ना त्याचप्रमाणे होतो. 1-2 राऊंड एकदम पटकन फिरवायचं नाही, बंद चालू बंद चालू करून असा आपल्याला कांदा मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. तर आपल्याला चिरत बसायची बिलकुल गरज नाही. जाडसर असा कांदा आपला तेलामध्ये टाकून घेतलेला आहे, कांदा परतलेला आहे. त्यानंतर टोमॅटो पण मी तसंच केले, एक मोठा टोमॅटो घेतला, तोही मिक्सरला जाडसर फिरून घेतला. कांदा टोमॅटो आता आपल्याला तेलामध्ये छानसा असा परतून घ्यायचा आहे, मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर मिठाने कसं परततो लगेच कांदा टोमॅटो. आता इथे हा मसाला टाकला आहे मी, हिरवी मिरची घेतली, लसूण अद्रक घेतलेला आहे, जरासं जाडसर वाटून घेतले, म्हणजे ज्याप्रमाणे आपण ठेचा बनवतो त्याप्रमाणे मिक्सरला वाटून घेतलेला आहे आणि तो टाकून घेतलेला आहे. 1 मिनिटभर परतून घ्यायचं आपल्याला, नंतर झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून 1 मिनिटासाठी आपल्याला कांदा टोमॅटो अद्रक लसूण हिरवी मिरची व्यवस्थित परतून घ्यायची कच्चेपणा जाईपर्यंत. अर्धा चमचा हळद टाकली आहे. त्यानंतर आपला जो घरगुती मसाला होता तो त्याचा वापर केलेला आहे मी ते. 2 चमचे आमचा जो कांदा खोबऱ्याचा मसाला आहे तो टाकून घेतला आहे. 1 मिनिटभर परतून घेतलेला आहे. आता आपण जे तयार केलेलं होतं सोयाबीन वगैरे सगळ्या भाज्या टाकलेल्या त्या आपल्याला आता याच्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. 2 मिनटासाठी आपल्याला परतून घ्यायचं व्यवस्थित. कांदा टोमॅटो सगळ्या भाज्या व्यवस्थित अशा मिक्स झाल्या पाहिजे. व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे बघा. खूप छान लागते मैत्रिणी ही भाजी. नक्कीच परत मी तुम्हाला सांगते, नक्की ट्राय करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये मला सांगा तुमची रेसिपी कशी झाली. अगदी पनीरची भाजी एकदम फेल. इथून पुढे ही भाजी जर बनवली तुम्ही पनीर कधीच खाणार नाही मैत्रिणी, एवढी अप्रतिम लागते टेस्टला. तुम्ही पुरीसोबत खाऊ शकता, सणावारालाही बनवू शकता, एवढी भन्नाट लागते. आता मिक्स करून झालेलं आहे आपलं. त्यानंतर आपण झाकण ठेवायचं आहे. 2 मिनटासाठी गॅसची फ्लेम आपल्याला कमी ठेवायची आहे. छान असं वाफवून द्यायचं सगळे मसाले, कांदा, टोमॅटो, भाज्या. हा हा कसला मैत्रिणी कलर आलेला आहे बघा. आणि आपण जो कांदा टाकलेला आहे, शिमला मिरची टाकली, टोमॅटो टाकले ना, त्याचा कलर आहे ना मैत्रिणी तसा न तसाचे बिलकुल. आपल्याला खूप असं शिजवायचं नाही, मग त्या भाज्या छान दिसतात. मैत्रिणी करून बघा. व्हिडिओ कसा वाटला लाईक शेअर सबस्क्राईब मैत्रिणी. बाय.